जसं मागच्या वेळेस वाशीहून वापस आलो, आता वाशीहून वापस येत नसतो. आणि ट्रक ट्रक भरून म्हणजे एक एक दोन दीड दीड महिना पुरल इतका दाना पाणी हे मराठे घेऊन जाणारे, रस्त्यावर चुली मांडते, यांना काही नाही. फक्त सरकार मायबापला एक विनंती आहे, पाच सहा कोटी मराठी येणारे. असंही आपण दोन पाच जण जर मुंबईला गेलो तर परसाकडे जायची सोय होत नाही. तर सरकारला एक विनंती आहे, आमची परसाकडे जायची व्यवस्था करा. खाऊ आम्ही कुठेही खाऊ, काही कुठेही झोपू, कुठेही आंघोळी करू, फक्त परसाकडे जर व्यवस्था झाली नाही तर आमच्या यांना कुठेही बसायची सवय आहे. हे तांबे घेऊन हा हे परसाकडे जायला कुठेही जाऊन बसतील.
शेतकरी माणसं हागायची.
तर एवढीच एक विनंती आहे, तुम्ही कशी व्यवस्था करायची ते करा. तुमचं जे आता म्हणणं आहे, मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तमाम जेवढे सर्व समाज बांधव आहे, त्यामध्ये मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी, अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार जे समाज बांधव आहे त्यांना एक विनंती करू इच्छितो. आम्ही कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, आम्ही लढतोय आमच्या स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी. आम्ही कुणाच्याही विरोधात नाही, कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही आहे. यांनी जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना फोन केला तर त्यातले बऱ्यापैकी त्यातले मराठा व्यतिरिक्त आमदार येऊन गेले. त्यांनी स्वतः पत्र दिलेलं आहे की तुमची मागणी, आमचा प्लॅनिंग काय आहे की बाबा उद्या चालून ह्या मराठा बांधवांनी असं म्हणायला नको की तुम्ही आमच्या आमदाराला बोलले नाही. म्हणून आजी माजी आमदार खासदार, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, विद्यमान आमदार खासदार या सगळ्यांना मनोजदादांनी बोलवलेलं आहे की तुम्ही चर्चेला या आणि त्यांना ते समजून सांगते. जसं तुम्ही म्हणले की ते सभागृहात बोलत नाही, त्यांना इथं भेटल्यानंतर मनोजदादा सांगणार आहे की विधान परिषद विधानसभेमध्ये तुम्ही जाऊन आमच्या मराठा आरक्षणाची मागणी ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना समजून सांगा किती तीव्रता आहे. हे दोन महिन्याचा कालावधी त्यांना दिलेला आहे एकोणतीस ऑगस्टपर्यंत. आणि मनोजदादाला जी राजकारणाची भीती होती, जसं ते म्हणत होते की मी उमेदवार जर दिले तर काय होऊ शकतं, तर ती भीती त्याच्यामुळं आपण जे उमेदवार दिले नाही. पण आज तुम्ही आंतरवालीला जर बघितले तर या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे असतील, शिंदे गटाचे असतील, राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे, शिवसेनेचे पक्ष बाजूला सोडून या ठिकाणी मराठे आले होते, म्हणून गर्दी तुम्ही बघितलेली आहे. आणि एकोणतीस ऑगस्टला कुणीही पक्ष पाहणार नाही, त्यांचं फक्त एकमेव नेतृत्व आहे. कारण मनोज जरांगे पाटील राजकारण करत नाही, कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधात नाही, ते जातीसाठी लढते. जसं छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचे आयडल आहे, सर्व जाती धर्माचे लोक त्यांना मानतात, तसेच मराठा समाज बी मानतो. तसंच या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे आमचं मराठा समाजाचं एक मोठं नेतृत्व झालेलं आहे. ज्याप्रमाणे स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील, स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटील, देविदासजी वडजे आणि विनायक मेटे यांच्यासारखे आता जरांगे पाटील हे आयडल आहे. त्यामुळं राजकारणाशी त्यांना जोडू नका, आम्ही लढतो फक्त जातीच्या आरक्षणासाठी. त्यामुळं सगळ्यांना विनंती, कुणीही जातीवाद करू नका. हे आपल्याला उचकवण्याचं काम करतील, भडकवण्याचं काम करतील, हे राजकीय आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावण्याचं काम करतील. गावखेड्यामध्ये न- जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मराठा समाज आहे आणि मराठा समाज ह्या सर्व जाती धर्माला घेऊन गुन्ह्यागोविंदांना आणतो, त्यामुळे आम्ही तुमच्या विरोधात नाही. पण आमची जर परिस्थिती बघितली तर आम्ही शंभर एकरहून पन्नास एकर, पंचवीस एकर, आज एक एकर गुंठ्या गुंठ्यावर आमचा मराठा समाज आलेला आहे. आज आम्ही हातगाड्या टपऱ्या चालून आमचे घर रोज दोन ते चार आत्महत्या महाराष्ट्रात होत आहे. त्याची तीव्रता त्या कुटुंबाकडे जर बघितलं तर अक्षरशः आमच्या अंगावर काटे येतात. आम्हाला रा- आरक्षणाची गरज नाही, पण आमचे जे सगळे सोयरे, आमचे जे भाऊ बंधू त्यांच्या त्यांच्या पदरात हे आरक्षणाचं दान मिळावं यासाठी आमचा अट्टाहास आहे. आणि यासाठी शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरूसारखं आम्हाला फासावर जरी जायचं काम पडलं, कितीही तुम्ही खोट्या केसेस आमच्यावर जरी केल्या तरी आम्ही असं समजतोय की आज आम्ही या जसं देश देशसेवेसाठी एक फौजी, एक सैनिक जात असतो त्याप्रमाणे आम्ही मराठा सैनिक या
केसेसच्या केसेसच्या संदर्भाने काय सांगाल? एका केसेसला तुम्ही समोर समोर गेलेला.
काय असतं की जे जरांगे पाटलाचे पिल्लर आहे की बाबा जरांगे पाटलाशी जे सपोर्ट करतात त्या लोकांना वेगवेगळ्या केसेसमध्ये गुंतवण्याचं काम हे कर केलं जात आहे. जे लोक सभेला ब बैठकीला यायचं त्यांच्या गाड्यांवर केसेस केल्या जातात, तर ते हे केलं जातं. पण एक सांगू इच्छितो, आम्ही भिकारी जरी झालो, कितीही शंभर जरी केसेस केल्या तरी जातीसाठी माती खाणारे आम्हाला ज्याप्रमाणे हैदराबादचा मुक्तीसंग्राम झाला आणि जे लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जात होतं, आज आम्ही हा आरक्षणाचा लढा आहे, आम्ही याच्यात एक आहुती टाकणार आहे. यामध्ये आम्हाला काही नको, फक्त ज्या वेळेला इतिहास लिहिल्या जाईल आमच्या येणाऱ्या पिढ्यांना फक्त आम्हाला आरक्षण सैनिक म्हणून ओळखलं जावं की आमचे बापदादे आरक्षणामध्ये लढले आणि आम्हाला आरक्षण मिळालं, हे एवढंच पाहायचं आहे. जसं एक शहीद जवानवर तिरंगा तिरंगा टाकला जातो तेच एक मोठं कर्तव्य समजतो सैनिक की जेव्हा तिरंगा त्याच्यावर झोपवला जा टाकला जातो.
पण काही जण म्हणतायत की निवडणुका जवळ आल्या की त्यांचं उपोषण सुरू होतं.
निवडणुका जवळ आल्या की कसं अजून तर निवडणुका डिक्लेअरही नाही झाल्या आणि आम्ही तर कुठं सांगितलंच नाही. आज जरांगे पाटलांनी कुठं सांगितलं काय की जिल्हा परिषद आलेली आहे, पंचायत समिती आलेली आहे आणि तुम्ही या आणि मग आपल्याला उमेदवार द्यायचे. अजूनही आमची राजकीय भूमिका नाही. आम्ही सगळ्या पक्षांना आजही विनंती करतो, आम्ही सगळे तुमचेच पदाधिकारी आहे, सगळेच तुमचेच कार्यकर्ते, तुमच्यावर ट्रक ट्रक गुलाल भरून जसं देवेंद्र फडणवीस साहेबाला मनोज जरांगे पाटील यांनी मागेही सांगितलं होतं की तुम्ही विधानसभेच्या अगोदर आरक्षण द्या, जेवढे हे जथ्थेच्या जथ्थे मुंबईला गेले होते तेवढे ट्रक भरून आम्ही गुलाल तुमच्यावर उधळू. पण आताही ती सुवर्णसंधी आहे, जरी विधानसभा गेली, ही मिनी विधानसभा आलेली आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती, आणि याच्यावरच पुढचं भवितव्य असतं. दोन हजार एकोणतीसला जरी यांना निवडून यायचं असेल तर आता जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत यांच्या हातातून गेल्या, एकोणतीस यांना अवघड जाईल. मराठे आता बिथरलेले, शांततेचा लढा होता, ही शेवटची बैठक होती, इथून पुढं शेवटची बैठक ना, आता बैठक नाही, आता डायरेक्ट एकोणतीस ऑगस्ट आणि आता आर या पारची लढाई आहे. मनोज जरांगे पाटलांना सांगितलं जसं मागच्या वेळेस वाशीहून वापस आलो, आता वाशीहून वापस येत नसतो. आणि ट्रक ट्रक भरून म्हणजे एक एक दोन दीड दीड महिना पुरल इतका दाना पाणी हे मराठी घेऊन जाणारे रस्त्यावर चुली मांडते, यांना काही नाही. फक्त सरकार मायबापला एक विनंती आहे, पाच सहा कोटी मराठी येणारे, असंही आपण दोन पाच जण जर मुंबईला गेलो तर परसाकडे जायची सोय होत नाही. तर सरकारला एक विनंती आहे, आमची परसाकडे जायची व्यवस्था करा. खाऊ आम्ही कुठेही खाऊ, काही कुठेही झोपू, कुठेही आंघोळी करू, फक्त परसाकडे गे- जर व्यवस्था झाली नाही तर आमच्या यांना कुठेही बसायची सवय आहे. हे तांबे घेऊन हा हे परसाकडे जायला कुठेही जाऊन बसतील.
शेतकरी माणसं हागायला बसतो.
तर एवढीच एक विनंती आहे, तुम्ही कशी व्यवस्था करायची ते करा.